आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुजे यांच्या टीमने धाड टाकून एपीआय पवन मोरे यांच्या बीटमध्ये जुगार खेळणाऱ्या आठ जणांवर गुन्हा दाखल केला आहे. मंगळवेढा उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुजे यांच्या पथकाने घेरडी बीटमधील एपीआय पवन मोरे यांच्या बीटमध्ये अचानक धाड टाकून उंबराच्या झाडाखाली गोलाकार बसून पत्त्याच्या पानावर मुन्ना नावाचा जुगार खेळताना आठ जणांना रंगेहात पकडले व त्यांच्याकडून रोख रक्कम सव्वीस हजार चारशे दहा रुपयासह जुगार साहित्य जप्त केले. सदरची कारवाई सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास जवळा ते घेरडी, तालुका सांगोला रस्त्यालगत केली असून याबाबत पोलीस कॉन्स्टेबल महेश पोरे यांनी फिर्याद दिल्यामुळे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे की एपीआय पवन मोरे यांच्या घेरडी बीटमध्ये अवैध धंद्यांचा सुळसुळाट सुरू असल्याची चर्चा जनतेतून होत आहे. त्यामुळे पी I Vinod Ghuge यांनी अवैध धंद्यावर कारवाई करण्याची मागणी जनतेतून होत आहे. सदरच्या कारवाईत मोहन बंडगर व अंकुश पाटील, राहणार शिरनांदगी, तालुका मंगळवेढा, सचिन सेंडगे, राहणार मेडशिंगी, दीपक बाबर, राहणार मानेगाव, धनाजी गेजगे व भारत बुरुंगले, राहणार घेरडी, विशाल सुरवसे, सुरेश उरुणे, राहणार जवळा, तालुका सांगोला यांच्यावर डॅशिंग डीवायएसपी डॉक्टर बसवराज शिवपुजे यांच्या पथकाने कारवाई करून सांगोला पोलिसात गुन्हा दाखल केलाय. त्यामुळे घेरडी बीटमधील जनतेतून त्यांचे कौतुक होत आहे. शुभम आयवळे, T V seven news, Sangola.